आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरां समितीच्या वतीनं त्यांना विनंती करतो की जिल्हा प्रशासन आणि शासन आणि इथले लोकप्रतिनिधी यांनी एकत्र बसून जिल्ह्याचा समग्र अभ्यास करून पर्यटन कुठं कुठं आपल्याला करता येईल आणि त्याच्यामध्ये सर्वसमावेशकता कशी येईल या दृष्टीनं प्रयत्न करण्याची गरज आहे. कारण राजवाडा जरी रिझर्व्ह केला असला तरी अजूनही लोकांना तो पाहण्यासाठी खुला झाला नाही. इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निवासस्थान आहे, शाळा आहे, मग इथं शाहू महाराजांचं हे लागलेलं आहे, त्याचबरोबर गाडगेबाबांचा सहवास इथं आहे. यांच्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यासुद्धा त्या पर्यटनामध्ये जर आल्या तर हे पर्यटन फार मोठ्या प्रमाणावर होऊ शकतं. इथं महात्मा फुले दाम्पत्याचं वास्तव्य आहे, इथं भीमाईचं स्मारक आहे. या सगळ्यांचा विकास करून जर पर्यटनचा आढावा जर इथल्या लोकप्रतिनिधींनी केला तर जगभरात हा पर्यटनासाठी सातारा जिल्हा फार मोठा होऊ शकतो. त्याच्यामध्ये नुसतं पर्यटन होणार नाही तर सातारा जिल्ह्यातल्या एक सुशिक्षित वर्ग जो आहे त्यांना मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध होणार आहे, आर्थिक उलाढाल सातारा जिल्ह्यामध्ये होणार आहे. अशी मानसिकता इथल्या लोकप्रतिनिधींनी करून ताबडतोब जिल्ह्याचा पर्यटन आराखडा तयार करून ते पर्यटनासाठी प्रयत्न करावे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीनं आम्ही इथल्या शासनाला आणि प्रशासनाला विनंती करतो.